लता मंगेशकर यांच्या जयंतीनिमित्त नरेंद्र मोदींकडून आदरांजली, आठवणींचा लेखही केला शेअर. नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, साताऱ्यातले कास पठार रानफुलांनी बहरले. 39 दुर्मिळ प्रजातींच्या झलक पाहण्याचा पाच फोटो. मुंबईत मुसळधार पावसानंतर आता हाय टायड अलर्ट, नागरिकांना समुद्रापासून दूर राहण्याचा सल्ला. अनेक ठिकाणी अजूनही पाणी साचण्याची समस्या कायम. बारामतीत फकीराप्रमाणे निवडणूक लढवली, विजयाची खात्री नव्हती. पक्ष चिन्ह परत घेत नाही तोपर्यंत लढा, सुप्रिया सुळेंचे मोठे वक्तव्य. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण, निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली समिती नेमावी. पोलिसांच्या निलंबनासाठी सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका. मनोज जरांगे यांचाही दसरा मेळावा, नारायणगडावर आयोजनासाठी चाचपणी, राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. लाडक्या बहिणींना लाच देण्यासाठी निवडणूक पुढे ढकलली, खासदार प्रणिती शिंदे यांचा सरकारवर गंभीर आरोप. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. भारतातील सर्वात मोठे अर्धाकृती ब्रॉन्झ धातूचे शिल्प. लाडक्या बहिणींचे महायुतीतील तीनही भाऊ लबाड, ठाकरे गटाचे नेते भास्करराव जाधव यांची टीका. सायबर चोरट्यांकडून फसवणुकीचे प्रकार वाढले. सायबर चोरट्यांकडून महिलेची तब्बल 3.5 कोटींची फसवणूक. महाराष्ट्रात 26 नोव्हेंबर पूर्वी विधानसभा निवडणुकीचा भार, गुन्हेगार उमेदवार पक्षांना पार्श्वभूमीची द्यावी लागेल जाहिरात, इलेक्शन कमिशन. मतदानाच्या दिवशी सर्वांना पगारी सुट्टी, बिनधास्त मतदान करा, इलेक्शन कमिशनचे कामगारांना आवाहन. पगारी सुट्टी न देणाऱ्या संस्थांवर होणार कारवाई. छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघात, गाडी थेट पार्किंगमध्ये घुसली, 8 ते 10 गाड्यांचे नुकसान तर चौघे जण गंभीर जखमी. दिव्यांग पक्षकाराला भेटण्यासाठी न्यायाधीश दालनातून उतरले खाली, 20 लाखांचा दावा मंजूर, हिंगोलीतील महालोक अदालत. मराठवाड्याच्या औद्योगिक विकासासाठी 52,000 कोटींची तरतूद, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे प्रतिपादन.
शासन व शेतकऱ्यांमधील कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी हा दुवा, ॲडव्होकेट प्रकाश पाटील यांचे प्रतिपादन. 6वी ते 8वीच्या मुलांसाठी दप्तर विना 10 दिवस शाळा, आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत आयोजन. चांदीवाल यांना क्लीन चिट दिल्याने अहवाल दडपण्यात येतोय, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा सरकारला सवाल. समाज माध्यमांच्या उत्क्रांतीमुळे लघुपट अभिव्यक्त्यांचे प्रभावी माध्यम, सिने नाट्य क्षेत्रातील तज्ज्ञ अभ्यासकांचे मत. धर्मवीर 2 चित्रपटावर सुषमा अंधारेंची टीका, मी कोणाचेही नाव घेतले नाही, दिग्दर्शक प्रवीण तरडेंचे थेट उत्तर. छगन भुजबळ रुग्णालयातून विशेष विमानाने नाशिकमध्ये, मुख्यमंत्र्यांच्या विविध कार्यक्रमात उपस्थिती. पुण्याची ओळख काय तर कोयता गँग, शरद पवारांनी साधला राज्यकर्त्यांवर निशाणा, आमदार टिंगरेंवरही केली टीका. रेशनच्या दुकानात प्लास्टिकच्या तांदळाचे वाटप, खासदार प्रणिती शिंदे यांचा गंभीर आरोप, पत्रकार परिषदेत दाखवला नमुना. आनंद दिघेंना मारलं गेलं, शिवसेना आमदार संजय शिरसाट यांचा गंभीर आरोप, मृत्यूची चौकशी करण्याची मागणी. विजय काय असतो हे आम्ही दाखवून दिले, आदित्य ठाकरे यांचा दावा, इलेक्शन कमिशनला भाजपच्या कार्यालयातून निवडणुकीची परवानगी घेण्याचा टोला. पुण्यातील कोंढवा परिसरात 14 लाखांचे मेफेड्रोन जप्त, 2 आरोपींना अटक तर अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई. पुण्यात रंगली नृत्य गायनाची मैफिल, भारतीय विद्या भवन इन्फोसिस फाउंडेशनच्या सांस्कृतिक प्रसार कार्यक्रमाअंतर्गत आयोजन. दाम्पत्याचा वाद आणि भावाचा बहिणीच्या नवऱ्यावर चाकूचा हल्ला, पत्नीने दिली साथ, पुण्याच्या हडपसर भागातील घटना. वाडिया महाविद्यालय बलात्कार प्रकरण, अभिवीपचे आक्रमक निदर्शने, महिलांवर सुरक्षित तातडीने उपाययोजना करण्याची मागणी. पुण्यात अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार, सरकार गुन्हेगारांवर कठोर कारवाई का करत नसेल, नीलम गोऱ्हे यांची ग्वाही.
देवेंद्र फडणवीस हे आधुनिक अभिमन्यू, त्यांना चक्रव्यूह तोडता येते. चिंगम संजय राऊतांनी सिंगम फडणवीसांची चिंता करू नये, प्रवीण दरेकर यांचं उत्तर. जरांगेंच्या आंदोलनाचे बोलवते धणी दुसरे, नरेंद्र पाटलांचे विरोधकांकडे बोट. फडणवीसांच्या काळात एसईबीसीचे 12% आरक्षण मिळाल्याचा दावा. नांदेडमध्ये 200 जणांना पिण्याच्या पाण्यातून विषबाधा, उपचारासाठी रुग्णालयात दाखल, आरोग्य पथक गावात तळ ठोकून. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून गृहकलह, उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला केवळ 40 जागा, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचा दावा. मुख्यमंत्री पदावर जाहीर भाष्य करू नका, महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांची आपापल्या नेत्यांना तंबी, वाद टाळण्याची रणनीती. विधानसभेला मला पाडून दाखवा, गिरीश महाजन मंत्री यांचे एकनाथ खडसे यांना आव्हान, जामनेरला तळ ठोकून राहण्याचाही दिला सल्ला. बच्चू कडू यांचे राज ठाकरेंना प्रत्युत्तर, लाडकी बहीणमुळे अधिकाऱ्यांचा पगार नाही तर सरकारी तिजोरीवर परिणाम. 25,000 वृक्ष लागवड तर 4 ठिकाणी घनवन. माझी वसुंधरा अभियानात हिंगोली पालिका राज्यात दुसऱ्या क्रमांकावर. मोदी म्हणाले, शेजारी गोळ्यांचा वर्षाव करायचे, काँग्रेस पांढरा झेंडा दाखवायची. आजच्या दिवशी 8 दिवस वर्षापूर्वी सर्जिकल स्ट्राईक, तर नवा भारत घरात घुसून मारतो. पुणे पोर्शे केस आरोपीचे दिल्लीतील ऍडमिशन रद्द, वकिलांनी याचिका मागे घेतली, म्हटले आरोपीला पुण्यात शिक्षण घ्यायचे.